नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार. अमरावतीमधील Melghat परिसरात तुफान पाऊस. आताच मान्सून महाराष्ट्रात दाखल झाला असून विविध जिल्ह्यात पावसाची धारा बरसत आहेत. अशातच मेळघाटमध्ये सुद्धा तुफान पाऊस झाला आहे. पाहूया आमचे प्रतिनिधी रुपेश फरकुंडे यांचा मेळघाटमधील आढावा.
सहारा न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण मेलघाटातील अ, सोमवारखेडा या गावामध्ये आहोत आणि मेलघाटमध्ये आज भरपूर पाऊस झालेला आहे. आपण पाहिलेला आहे अचलपूर तालुक्यात अ, इसापूर श्यामपूर येथे ढगफुटीसारखे सदृश्य आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. मात्र आज मेलघाटात सुद्धा भयंकर पाऊस झाला आणि आज अ, इतक्या मोठ्या प्रमाणात आपल्याला नदी वाहताना दिसत आहे आणि आज पावसाचं आगमन झालं आणि उन्हाळ्याची जे गरमीची चाहूल होती कुठंतरी आज त्यांना दिलासा मिळाला आणि मेलघाटामधील संपूर्ण जो दृश्य आहे आज आपल्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून आपण दाखवणार आहे आणि कशा प्रकारे मेलघाटमध्ये पाणी पडतो आणि या पाणी मोठ्या प्रमाणात झाला आणि नदीचे जे नदी तुडुंब वाहत आहे आणि एक धबधब्यासारखा एक निसर्ग एक निर्माण झालेला आपण आपल्या कॅमेऱ्यामध्ये आपण दाखवणार आहे.
Kavya family garden restaurant, Chandur Bazar road, Chandur Naka जवळ, अचलपूर. शुद्ध शाकाहारी अँड फॅमिली गार्डन. शुद्धता व स्वादिष्ट में भरपूर व्यंजनांचा खजिना. काव्या रेस्टॉरंट, अचलपूर. आपल्या पाल्याचा, मुलीचा बर्थडे करायचा आहे किंवा तुमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करायची आहे किंवा लग्नाचं रिसेप्शन करायचं आहे, तेव्हा आताच संपर्क करा आठ एक आठ शून्य शून्य आठ शून्य आठ शून्य शून्य या क्रमांकावरती. आपल्या शहरात सुरू झाले आहे काव्या फॅमिली गार्डन रेस्टॉरंट, तेव्हा आताच संपर्क करा, कारण लिमिटेड डेट्स अवेलेबल. तेव्हा आजच संपर्क करा आणि आपली डेट निश्चित करा.